तुमची कोणी निंदा करत असेल तर शांततेनं ती सहन करा. त्यावेळी तुम्ही असे माना की निंदक माझे दोष मला दाखवीत आहेत, माझे पाप धुवून टाकीत आहेत. काही लोकांचा स्वभाव असा असतो की निंदा केल्याशिवाय त्यांचं पोटच भरत नाही. या जगाने कोणालाही सोडले नाही, सर्वांची निंदा केली. निंदा करणारावर रागू नका, असे समजा की त्यातही देवांचा काही हेतू असतो. भगवंत मोठ्या दुःखाने म्हणतात की मानवाच्या कल्याणासाठी मनुष्य अवतार घेऊन मी या धर्तीवर आलो, तरीही लोकांनी माझी निंदाच केली. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत अध्यायाची फलश्रुती म्हणजे काय ते पाहणार आहोत. तर पहिला अध्याय घरातील शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडतील यासाठी असतो. दुसरा अध्याय प्रवास सुखकर होईल यासाठी असतो. तिसरा अध्याय शासकीय कामकाज लवकर न पूर्ण होईल. चौथा अध्याय घरात अन्न कधीही कमी पडणार नाही. पाचवा अध्याय गुरुजवळ हट्ट करू नये. सहावा अध्याय संपत्तीचा गर्व होणार नाही, चोरी टळेल. सातवा अध्याय सद्गुरू प्राप्ती होईल. आठवा अध्याय संबंध बाधा नाहीसी होईल. नववा अध्याय अंगी दानशूरपणा येईल. दहावा अध्याय संतती प्राप्त होईल. अकरावा अध्याय गुरुसेवा घडेल व गुरुकृपा होईल. बारावा अध्याय गुरुसेवेत विघ्न येणार नाही. तेरावा अध्याय चित्तशुद्धी होईल, गेलेले धन परत मिळेल. चौदावा अध्याय श्री स्वामी समर्थ या नामाचा जप फलदायी होईल. पंधरावा अध्याय दारिद्र्य दूर होऊन संपत्ती प्राप्त होईल. सोळावा अध्याय गुरुवर पूर्ण श्रद्धा ठेवून व्यवसायात प्रगती होईल. सतरावा अध्याय गुरुभक्ती उत्तम होईल, गुरुकृपा होईल. अठरावा अध्याय लहान वयातच मनुष्य सर्व सन्मार्गाला लागेल. एकोणीसवा अध्याय योगाभ्यासात प्रगती होईल. वीसवा अध्याय धर्मभेद भाव दूर होतील, अध्यात्मज्ञान प्राप्त होईल, मार्गदर्शक मिळेल. एकवीसवा अध्याय संकटातून सुटका होईल. सेवेकरीनो, ज्यांना आपल्या जीवनात स्वामी सेवेने खरोखरच बदल घडवून आणायचे आहेत त्यांनी पुढीलप्रमाणे स्वामी सेवा करावी. रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळ जप करावा. श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज तीन अध्यायाचं पठण करावे. रोजा रोज एकदा श्री सुक्ताचा पाठ करावा. रोज रात्री श्री कालभैरव अष्टकाचा अकरा वेळा पाठ करावा. ही सेवा नित्य केल्यास पत्रिका नशीब कितीही खराब असू दे, स्वामी तुमच्या प्रत्येक स्वप्नाची पूर्णता करतातच, ते नक्कीच पहा. आता आपण दुसरा विषय म्हणजे अकरा माळी जपचे काय महत्त्व आहे. नामस्मरण ही सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचे, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे? नाम आकाशापेक्षाही मोठे आहे. नामस्मरण हे केल्याने आपण मागच्या जन्मीचे जे पाप आपल्याकडून नकळत घडले आहे त्यातून मुक्तता होते.
अशक्य अशा गोष्टी साध्य होतात. कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराज सांगतात की नामस्मरण साधनापे सोपे जळती पापे जन्म थोरीचे, गगनाहून वाढ नाम आहे, गगनापेक्षा मोठं नाम आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाहिजे. तर आता अकरा वेळा आपण श्री स्वामी समर्थ या माळेचा जप का करतो तर ते पाहूया. तर पहिली माळ ही आपल्या गुरुसाठी असते, दुसरी माळ ही आपल्या माता आणि पित्यासाठी असते, दुसरी आणि तिसरी माळ ही माता पित्यासाठी असते, चौथी माळ ही आपल्या मित्रासाठी असते, पाचवी माळ कामासाठी असते, सहावी माळ क्रोध, सातवी मोह, आठवी माळ लोभ, नववी मत्सर, दहावी अहंकार आणि अकरावी माळ हे आपल्या स्वतःसाठी असते. म्हणूनच सांगतात की अकरा माळी जप नित्य नेमाने रोज करा, कारण अकरावी माळ ही आपल्या स्वतःसाठी असते. म्हणून आपल्याला पूर्ण एक ते अकरा माळी आपल्याला इथं जप करायचा आहे. तुम्हाला जर एका जागेवर बसून अकरा माळी जप करणं शक्य नसेल तर तुम्ही चोवीस तास उठला, बसता, झोपता आपल्याला नामी स्वामीचं नामस्मरण हे करायचं आहे, हे विसरू नका. परंतु तसं होत नाही, त्यामुळेच आपल्याला गुरुमाऊली सांगतात की अकरा माळी ही आपल्याला एका जागेवर बसून हा नामस्मरण हे करायचं असतं. तर नामस्मरण हे करण्याची उत्तम पद्धत म्हणजे आपण नामस्मरण हे होठ न हलवता, जीभ न हलवता करायचे, ते नामस्मरण उत्तम आहे. तुम्हाला जमत असेल तर तसं तुम्ही नामस्मरण हे नक्कीच करा. रोज तुम्ही तीन स्वामीचरित्र सारामृताचे अध्याय आणि अकरा माळी हे नित्यसेवा नक्कीच तुमच्या म्हणजे रोजच्या जीवनात ठेवा, त्याने तुमचं नक्की कल्याण होईल, तुमच्यावर कुठलीही बाधा येणार नाही हे लक्षात ठेवा. कारण स्वामी महाराज म्हणतात, जो माझी सेवा करतो त्याला मेवा नक्कीच भेटतो आणि मी त्यांचा हात कधीही सोडत नाही. फक्त संयम ठेवा, श्रद्धेने आणि विश्वासाने स्वामी महाराजांची सेवा करा. बघा, तुम्हाला मागायलाही काही उरणार नाही, एवढे स्वामी महाराज तुम्हाला देतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.